Chhatrapati shivaji maharaj यांची आज जयंती. या जयंती दिनानिमित्त सर्व स्तरातून, देशभरातून आणि महाराष्ट्रामधून शिवरायांना अभिवादन करण्यात येत आहे. पण हे अभिवादन काही जणांनी श्रद्धांजली त्यांना वाहिली आहे. त्यामध्ये देशाचे पंतप्रधान Narendra Modi आहेत. त्यांनी आज शिवजयंतीनिमित्त शिवरायांना श्रद्धांजली वाहण्याचे कारस्थान केले आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनीही शिवरायांना अभिवादन न करता श्रद्धांजली वाहण्याचे काम केले आहे. त्यांच्या ज्या पोस्ट आहेत त्या आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्या आहेत आणि त्यांना ट्रोल करण्यात आलेले आहे. तर शिवरायांना अभिवादन करण्याऐवजी या नेत्यांनी श्रद्धांजली का वाहिली, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.